कोथिंबीर 450 रुपये तर मेथी 250 रुपये जुडी. होय, नाशिकच्या बाजार समितीत या पद्धतीनं कोथिंबीर आणि मेथीला भाव मिळतोय. मागील आठवड्याभरापासून नाशिक शहरासह ग्रामीण भागात जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे शेतपिकाचं मोठं नुकसान झालंय आणि बाजारात भाजीपाल्याची आवक घटली. नाशिकच्या बाजार समितीमध्ये यावर्षी कोथिंबीराला सर्वाधिक दर मिळालाय. महिन्याभरापूर्वी 50 ते 60 रुपयांना मिळणारी कोथिंबीरची जुडी आता तब्बल 450 रुपयाला मिळते. तसंच कोथिंबीरीसह इतर भाज्यांच्या दरात देखील वाढ झाली आहे. 20 ते 30 टक्क्यांनी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. मेथीच्या जुडीला देखील 250 रुपये दर मिळालाय.
एक भाव गेलेला आहे. 450 रुपये गावठी कोथिंबीर, 35,000 रुपये चायना कोथिंबीर आणि 240 रुपये म्हणजे 2,500 रुपये शेकडा मेथी गेलेली. हे सणाचंही कारण म्हणता येईल की आता काही काही दिवशी सणांना आपण बैलपोळा आपला हिंदू संस्कृतीतला महत्त्वाचा सण आहे, त्या दिवशी आपण काम करत नाही म्हणून काही काही मजूर गेले नसते. त्याच्यामुळं मालाची आवक ही 30 टक्क्यावर होती, जी 100% असती ती 30 टक्क्यावर असल्यामुळे मालाला हा उच्च प्रमाणात भाव भेटलेला आहे.
हिरव्या पालेभाज्यांच्या दरात देखील दामदुपटीनं वाढ झाल्याचं दिसून येतंय. भाजीपाला दरात विक्रमी वाढ झाल्याने गृहिणींचं बजेट पूर्णतः कोलमडलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंके.